तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वडार समाजाच्या विकासासाठी विविध आश्वासने दिली होती. राज्यात समाजाची लोकसंख्या 80 लाखांपेक्षाही जास्त आहे. राज्यात अनेक जिल्ह्यात वडार समाजाची निर्णायक मते आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नसल्याने मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या वतीने महाराष्ट्रातील सर्व लोकसभा मतदारसंघातील मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिला. दरम्यान सोलापूर येथे 2018मध्ये वडार समाजाचा राज्यस्तरीय मेळावा घेण्यात आला होता. यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वडार समाजाच्या विकासासाठी वेगवेगळ्या घोषणा केल्या, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही. फडणवीस यांनी वडार समाजाला ST प्रवर्गात समावेश करू, समाजाच्या वस्तीची जागा त्यांच्या मालकीची करू, समाजातील तरुणांना रोजगार देऊ, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी स्वतंत्र आश्रमशाळा व वसतिगृह सुरू करू, मजूर सोसायट्यांना 10% कामे आरक्षित ठेवू, तरुणांनी उद्योग व्यवसाय करावा म्हणून पैलवान मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून महामंडळाच्या अध्यक्षांना राज्यमंत्र्यांचा दर्जा देऊन 100 कोटींच्या तरतूद करण्याचे आश्वासन दिले, परंतु त्याची अद्यापपर्यंत कोणतीही अंमलबजावणी झाली नाही. वडार समाजाचा केवळ मतांसाठीच वापर केला. सत्तेवर आल्यानंतर मात्र आश्वासनाची पूर्तता केली जात नाही. त्यामुळे अशा संधीसाधू राजकारण्यांच्या विरोधात हा एल्गार वडार समाजाने पुकारला असून कोणत्याही परिस्थितीत बहिष्कारापासून मागे हटणार नाही, असेही संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले यांनी सांगितले.
खूप आश्वासनं दिलेले आम्हाला. त्यानंतर वडार आर्थिक विकास महामंडळ स्थापना केली, 100 कोटी रुपये देतो म्हणून डिक्लेअर केले, त्याचे नाही आहे. त्यानंतर मागच्या 23 मार्च 23मध्ये पैलवान मारुती वडार आर्थिक विकास महामंडळ स्थापन केली, त्याला 50 कोटी रुपये क्लिअर केले. मार्च 2024पर्यंत राबवला, त्याची समिती गठीत केलेली नाही आणि ते लोकांपर्यंत पोहोचलेले नाही. ज्या नावाने समिती गठीत केलेली आहे पैलवान मारुती वडार विकास महामंडळ, हे कराडचे आहे. पश्चिम महाराष्ट्र पूर्ण या आर्थिक विकास महामंडळातून वगळलं. त्याचबरोबर 1961चा पुरावा जाती दाखल्यासाठी आज जग भारत भारत हा डिजिटल इंडियाकडे वाटचाल करत असताना 1961चा पुरावा आम्हाला मागला आहे. वास्तविक आता आमचे पूर्वज, आमचे वाडवडील, आमच्या शिक्षणाचा अभाव कमी होता, काम मिळेल त्याचं भटकंती करणारा आमचा समाज, त्यामुळं 61चा पुरावा घेण्यासाठी आम्हाला अडचणीचं होतं. शिक्षण नाही आहे, एका ठिकाणी स्थिर नाही आहे, घर नाही आहे. त्यामुळे हे वारंवार आतापर्यंत झालेल्या 75 वर्षाच्या त्या स्वतंत्र देशाला मिळून झाले, पण या गोष्टीवर अद्यापर्यंत निर्णय झालेला नाही.
या पत्रकार परिषदेस पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवी शिंदे, जिल्हा अध्यक्ष गौतम भांडेकर, जिल्हा संपर्क प्रमुख सुनील साळुंखे, शहर अध्यक्ष सिद्धार्थ मंजेली, सचिव अनिल चौगुले, सुनील शिंदे, माजी नगरसेवक विनायक विटकर, नगरसेविका प्रतिभा मुदगल, सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशन संचालक संजय साळुंखे आदींसह संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाजबांधव उपस्थित होते.
नेमकी भूमिका म्हणजे वडार समाजाचे आज भारत स्वातंत्र्य होऊन 70 वर्ष उलटून गेले. 2018मध्ये महाराष्ट्राचा महामेळावा झाला. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सध्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या दोघांनी मिळून सोलापूर येथे या महामेळाव्यामध्ये वडार समाजावर असा आश्वासनाचा वर्षाव केला की जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रातील वडार समाज या वर्षावाला फसलं गेलं आणि अद्याप आत्तापर्यंत वडार समाजाला दिलेल्या आश्वासनापैकी एकही आमची आश्वासनं पूर्ण झालेली नाही. सगळ्यात छोटी गोष्ट म्हणजे आज महाराष्ट्रातील तमाम वडार समाज शिक्षणासाठी वंचित आहेत. प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये जातीच्या दाखल्यासाठी वणवण भटकत असताना अधिकारी लोक आम्हाला निग्लेक्ट करून हाकलून लावतात की 1961 वर्षाचा पुरावा आणा म्हणून. तर एवढी छोटीशी गोष्ट या शासनाने केलं नाही म्हणून यावेळीस, मागच्या वेळीस पण केलं, यावेळीस मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं तमाम महाराष्ट्रभर लोकसभेच्या निवडणुकीवर मतदानावर वडार समाजाचा हा बहिष्कार टाकण्यात आलेला आहे आणि जाहीरपणे आम्ही वडार समाज हा लोकसभेच्या निवडणुकीवर मतदानावर बहिष्कार टाकणार म्हणजे टाकणारच.